नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, बऱ्याच वेळेस घरकुल योजनेचा लाभ मिळतो, परंतु घरकुल बांधकाम करण्यासाठी जागा उपलब्ध नसल्यामुळे अशा वेळी आपण घरकुल योजनेपासून वंचित राहतो की काय अशी शंका मनात निर्माण होते. तर ज्या महिला असो, पुरुष असो, ज्या परिवाराला, ज्या कुटुंबाला अजूनपर्यंत घरकुल या योजनेचा लाभ मिळाला नसेल तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. जर तुम्हालाही घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तरीही जर तुमच्याजवळ जा स्वतःच्या मालकीची जर जागा नसेल तरीही तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. तो लाभ कसा घ्यायचा, कशा पद्धतीने घरकुल योजना ही जागा नसणाऱ्या म्हणजे जमीन नसणाऱ्या लाभार्थ्यांना भेटणार आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओ व्हिडिओचे आणि योजनांचे अपडेट ही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, जमीन नसलेल्या बेघरांना घरकुलाचा लाभ हा प्राधान्याने म्हणजे सर्वात अगोदर त्यांना घरकुल भेटणार असं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी स्वतः म्हटलेलं आहे. त्या पद्धतीने त्यांनी जी आर सुद्धा काढलेले आहे आणि मंत्रिमंडळाची बैठक घेऊन त्या बैठकीमध्येच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्वांनाच याचा फायदा होणार आहे. तर कशा पद्धतीने ते भेटणार आहे ते आता आपण जाणून घेऊया. तर बघा, याच्या अगोदर जागा नव्हती, इतर कारणे इत्यादीमुळे घरकुल हा भेटला नाही, परंतु आता याची काळजी करण्याचे काहीच कारण नाही, कारण की तुमचे नाव जर घरकुल यादीत आले असेल आणि तुम्हाला घरकुल बांधकाम करण्यासाठी जागा नसेल तर शासनाकडून तुम्हाला जागा मिळणार आहे. केवळ जागाच नव्हे तर ज्या पात्र अर्जदारांना घरकुल बांधकाम करण्यासाठी जागा नसेल अशा अर्जदारांना घरकुल देताना प्राधान्यक्रम दे देखील दिला जाणार आहे. बघा, जर तुम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला असेल, जर तुम्हाला तुमची स्वतःची मालकीची जागा नसेल तरीही तुम्हाला इथं प्राधान्याने सर्वात अगोदर तुम्हाला इथं घरकुल देण्यात येणार आहे. तर त्यांनी स्पष्टपणे दाखवल्याप्रमाणे बघा, ज्या अर्जदारांना घरकुल देताना बांधकाम करण्यासाठी जागा नाही तर अशा अर्जदारांना घरकुल देताना सर्वात प्रथम त्यांचा विचार केला जाणार आहे आणि त्यांनाच प्राधान्यक्रम दिला जाणार आहे. तर या संदर्भातील निर्देश ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी संबंधित अधिकारी यांना काल बघा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये दिलेले आहेत. आणि मंजूर घरकुलांची यादीही ग्रामपंचायतीच्या ग्रामपंचायतीवर लावण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीच्या दर्शनी भागात ही लागणार आहे. अनेकदा आपलं नाव घरकुल योजनेच्या यादीत आहे किंवा नाही या संदर्भात लाभार्थ्यांचा संभ्रम निर्माण होतो. अशा वेळी ग्रामपंचायतीच्या दर्शनी भागा भागामध्येच आता यापुढे घरकुल योजनांच्या मंजूर याद्या या लागणार आहेत. याच्या अगोदर आपलं नाव आलंय का नाही हे पाहण्यासाठी तहसीलदार ऑफिसमध्ये वारंवार लाभार्थ्यांना हेलपाटे घालावे लागत होते, परंतु आता त्यांचे हेलपाटे कमी होणार आहेत.
प्रत्येकाच्या ग्रामपंचायतीमध्येच ते त्यांचे ते घरकुलची यादीही लागणार आहे. तर बघा, लाभार्थ्यांना घरकुल बांधकाम करताना अनुदान रक म्हणजेच की रकमेचा हप्ता हा केवळ वेळेवर मिळेल, जेणेकरून घरकुल योजना अंतर्गत घराचे काम हे लवकरात लवकर होईल. तर बघा, मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर केंद्रीय मंत्री आपल्या इथं दौऱ्यावर आलेले होते, त्यावेळेस त्यांनी वीस लाख नवीन घरकुलांचं उद्दिष्ट दिले होते. तर त्या दृष्टीनेच महाराष्ट्र राज्य सरकारने एक ठोस पाऊल उचलून ज्या नागरिकांना, ज्या लाभार्थ्यांना स्वतःची जागा नाही त्यासुद्धा लाभार्थ्यांना स्वतःची जा शासनाची जागा देऊन त्यांना घरकुल देण्याचा इथे त्यांनी विचार केलेला आहे आणि त्याच संदर्भात त्यांनी त्याचं पाऊल उचलण्याची सुरुवातसुद्धा केलेली आहे. प्रत्येकालाच वाटते की आपल्याला आपल्या हक्काचे स्वतःचे घर असावे. हे स्वप्न आता लवकरच हे पूर्णत्वास येणार आहे, कारण की महाराष्ट्र राज्यासाठी नवीन एकूण वीस लाख घरांचे घरकुलांचे उद्दिष्ट हे मिळालेले आहे. सर्व घरकुलांना तात्काळ मंजुरीसुद्धा देण्यात येत आहे. बघा, बऱ्याचदा असे होते की लाभार्थ्यांना घरकुल मिळाल्यानंतर निकृष्ट दर्जाचे काम केले जाते, मात्र यापुढे आता घरकुल योजनेचे काम चांगल्या दर्जाचे झाले आहे किंवा नाही हे पाहण्याच्या सूचना देखील संबंधित अधिकारी यांना मंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. तर बघा, काही ठिकाणी आपण याच्या अगोदर पाहिले की घरकुल योजनेत होणार भ्रष्टाचार हा भरपूर प्रमाणात होत होता, तो तो भ्रष्टाचार थांबवणे हे गरजेचे होते. तर काही ठिकाणी अनेकदा घरकुल योजनेच्या अनुदानाचा हप्ता मिळवण्यासाठी लाभार्थ्यांकडून लाच मागण्याची शक्यता असते. अशावेळी कोणत्याही अधिकारी व कर्मचाऱ्यांना पैसे न देता रितसर तक्रार जर केली तर लाभार्थ्याचे जे होणारे आर्थिक शोषण आहे आणि नुकसान आहे ते थांबू शकणार आहे. तर अशा पद्धतीने ज्या पात्र लाभार्थींकडे घर बांधकाम करण्यासाठी जागा नाही किंवा त्यांना स्वतःचं घर नाही, तर आता प्राधान्याने या दोन्ही लाभार्थ्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. तर तुम्ही अजून घरकुल योजनेसाठी जर अर्ज केला नसेल तर तुम्हालाही स्वतःचं हक्काचं घर हवं असेल तर तुम्ही आजच आपल्या बांधकाम विभागामध्ये जाऊन घरकुल योजनेसाठी अर्ज करून घ्या, जेणेकरून तुम्हाला घरकुल योजनेचा लवकरात लवकर फायदा मिळेल. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. बघा, ज्यामुळे ज्या मित्रमैत्रिणींना घरकुल बा घरकुल बांधकाम करण्याची गरज आहे अशा मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांना याचा लाभ घेऊ द्या. बघा, वीस लाख घरांचं उद्दिष्ट हे महाराष्ट्राने ठेवलेलं आहे. महाराष्ट्र सरकारने वीस लाख घरांचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे, तर त्या दृष्टीने त्यांनी पाऊलसुद्धा उचललेलं आहे. तर याच्यामध्ये बा घर बांधकाम करण्यासाठी आपल्याजवळ जर जागा नसेल तरीही घाबरून जायचं कारण नाही, कारण की आता घरकुल बांधकाम करण्यासाठी शासनाकडून जागासुद्धा मिळणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट सर्वात प्रथम तुम्हाला.